Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण एक प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करत आहे. म्हणजे जे प्रश्न असतात आपल्याला spot the error चे, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटचे किंवा मग एरर डिटेक्शन आपण ज्याला म्हणतो, त्याचबरोबर जे काही सरळ सेवा किंवा MPSCच्या परीक्षा आहेत त्यांमध्ये आपल्याला करेक्ट किंवा इनकरेक्ट सेंटेन्स ओळखा असा पण एक प्रश्न असतो. या सगळ्या प्रश्नांच्या दृष्टीने तुम्हाला योग्य वाक्य कोणतं आहे हे ओळखता यावं यासाठी काही कीवर्ड्स असतात, काही ट्रिक्स असतात, त्या तुम्हाला वापरता आल्या पाहिजेत. या सगळ्याचा अभ्यास आपण ऑलरेडी केलेला आहे. त्यातल्या किती गोष्टी तुम्हाला रिकॉल होत आहेत हे तुम्ही बघा आणि आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण जे काही आन्सर असेल ते तुम्ही गेस करून ठेवा आणि तुमचा स्कोअर किती येतोय ते चेक करा. याचा तुम्हाला फायदा होईल की तुम्हाला आणखी किती अभ्यासाची लेवल वाढवावी लागेल यासाठी. आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात आपण. जिथे महत्त्वाचं वाटतं तिथे तुम्ही नोट्स काढायला विसरू नका. आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्ही आन्सर काय असेल ते गेस करून ठेवा. तुमचं उत्तर बरोबर आहे का चूक यावरून तुमचा स्कोअर किती येतो आहे ते सुद्धा चेक करा. साधारण 18 क्वेश्चन्स बघूयात आज आपण. यामध्ये तुमचा स्कोअर किती असेल हे चेक करा. याचं कुठेही तुम्हाला स्ट्रेस घ्यायचं नाहीये. जे तुम्ही अभ्यासलेलं आहे ते तुम्हाला कितपत आठवत आहे, रिव्हिजन करण्याची गरज किती पडू शकते, या सगळ्यासाठी हे एक तुम्ही टेस्ट सॉल्व्ह केल्यासारखं करा. त्यामुळे तुमचा इंटरेस्टसुद्धा डेव्हलप होईल आणि जर तुमचा स्कोअर कमी येत असेल तर तुम्हाला अजून काम करण्याची गरज आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. फर्स्ट क्वेश्चन आहे आजच्या लेक्चरमधला, he return the money to the police though he could keep it. इथे रिटर्न लिहिलेलं आहे, याचा अर्थ आपल्याला ही ॲक्शन पास्टमध्ये झाली हे दिसतं. जर आपल्याला ॲक्शन पास्टमध्ये झालेली आहे असं सांगायचं असेल तर आपण कुड हे एक मोडाल वापरतो, पण इथे आपल्याला दो हे कंजंक्शन वापरलेलं दिसत आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला वाक्य नकारार्थी आहे असा बोध होतो. त्याने पोलिसांना पैसे परत केले, तो स्वतःकडे ठेवू शकला असता, पण त्यांनी ते तसं केलेलं नाही, त्यांनी ते परत दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला इथे ही ॲक्शन पास्टमध्ये झालेली आहे हे सांगत असताना एक मोडाल परफेक्टिव्ह वापरायचं आहे आणि आपल्याला हे सुद्धा सांगायचं आहे की ती ॲक्शन पूर्ण होऊ शकली नाही. हे जे modals आहेत, कुड असेल किंवा मग would, should, must, ought to, या सगळ्या modals नंतर जर आपण हॅव वापरलं तर ते होतं मोडाल परफेक्टिव्ह. आणि या मोडाल परफेक्टिव्हचा अर्थ काय असतो की ती जी ॲक्शन आहे ती परफॉर्म होऊ शकली नाही किंवा जे जसं ठरवलं होतं तसं झालेलं नाही. हे मी फक्त एक्झाम्पल्स दिलेले आहेत, इतरही काही एक्झाम्पल्स आहेत, इतरही modals आहेत जे आपण मोडाल परफेक्टिव्हसारखे वापरत असतो. या क्वेश्चनमध्ये आपल्याला इथे कुड कीप इटच्या ऐवजी काय वापरायचं आहे, could have kept it. आता इथे आपण V3 वापरत आहे कारण आपण हॅव सुद्धा वापरतोय. याचा अर्थ आपल्याला ही जी क्रिया आहे ही पास्ट पार्टिसिपलमध्ये वापरायची आहे. हे व्हर्बचं फॉर्म सुद्धा आपल्याला करेक्ट असणं अपेक्षित आहे. कुड कीप इटच्या ऐवजी could have kept it असं वापरून आपण वाक्य करेक्ट करू शकतो.
Next sentence, she was never to such a nice movie before her marriage. इथे बिफोर शब्द सांगितलेला आहे म्हणजे आपल्याला पास्टमधली ॲक्शन सांगायची आहे. बिफोरचा अर्थ काय असतो? पूर्वी, बरोबर. कालच्या लेक्चरमध्ये सुद्धा सेम आपण हेच बघितलं होतं की आधी झालेली ॲक्शन आहे सांगायचं आहे म्हणून आपल्याला पास्ट tense वापरायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, इथे वॉज नेव्हर म्हटलेलं आहे. हे जे टू बीचं रूप वापरलेलं आहे हे या ठिकाणी चुकेल, कारण आपल्याला असं म्हणायचं आहे की ती आत्तापर्यंत कधीच इतक्या चांगल्या मूवीला गेलेली नव्हती. ज्यावेळेस आपण जाऊन आलेलो आहोत असं म्हणत असतो त्यावेळेस प्रेझेंट tense मध्ये हॅव बीनचा वापर करतो. पास्ट tense असेल तर तिथे आपल्याला हॅड बीनचा वापर करायचा आहे. ठीक आहे, हे जे बीन आहे हे आपल्याला V3मध्ये वापरायचं असतं. आणि कालच्या लेक्चरमध्ये डिस्कस केलं तसं हे जी टू बीची रूपं आहेत यांचे V1, V2 आणि V3 forms असतात, त्यांना आपण योग्य पद्धतीने वापरायचं आहे. बी हे आपण V1मध्ये वापरू शकतो, याच्यासोबत आपण एम is आरचा पण वापर करतो आणि त्याचबरोबर पास्ट असेल तर आपण वॉज वरचा वापर करतो आणि V3 म्हणजेच पास्ट पार्टिसिपलसाठी आपण बीन हे व्हर्ब वापरलेलं असतं. याबद्दल आपण आधीसुद्धा बरेच वेळा डिस्कशन केलेलं आहे, पण आज हे शेवटचं प्रॅक्टिस सेशन आहे, त्यामुळे आपल्या काही गोष्टींची रिव्हिजन होणं गरजेचं आहे म्हणून आपण या गोष्टी बघतोय. आपल्याला वाक्य पास्ट tense मध्ये वापरायचं आहे हे आपण आधीच गेस केलं होतं, त्यामुळे या ठिकाणी वॉज नेव्हरच्या ऐवजी आपण हॅड नेव्हर बीनचा वापर करूयात, बरोबर. हॅड वाक्यात वापरला आहे म्हणजे V3 असणं कंपल्सरी आहे, त्यामुळे अशा पद्धतीची वाक्यरचना करून आपण हे सेंटेन्स करेक्ट करू शकतो. She was never to such a nice मूवीच्या ऐवजी आपण म्हणायचं आहे she had never been to such a nice movie before her marriage. Next sentence, can you please help my son in getting a job. इथे कॅन हे मोडाल वापरलेलं आहे जिथे आपल्याला कुड वापरायचं होतं. आपण आधीसुद्धा बघितलं होतं ज्यावेळेस आपण कॅन आणि कुडबद्दल डिस्कस केलेलं, जर आपण कोणाला मदत ऑफर करत असेल किंवा आपण एखाद्याला काही ऑफर करत असेल तर आय या कर्त्यासाठी आपण कॅनचा वापर करू शकतो. पण जर आपल्याला कोणाकडून तरी मदत हवी असेल तर त्या ठिकाणी आपण कुडचा वापर करतो. हे कसं आहे, जर आपण इन्फॉर्मल कम्युनिकेशन असेल आणि त्यामध्ये आपल्याला जास्त पोलाइटनेस दाखवायची असेल, आपण थोडंसं समोरच्याला रिस्पेक्टनी बोलतोय असं दाखवायचं असेल तर त्या ठिकाणी कुडचा वापर केला तर ते जास्त बेटर राहतं. Could you please help my son in getting a job असं आपण हे कन्व्हर्सेशन करेक्ट करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I could not open the lock because I lost the key. या ठिकाणी दोन ॲक्शन्स झालेल्या दिसत आहेत आणि एक ॲक्शन जी झालेली आहे ती आधी झालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून ही सेकंड ॲक्शन होत आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा आपण काय बघतोय ते. इथे आपण काय म्हणत आहे की मी लॉक ओपन करू शकलो नाही कारण माझ्याकडून चावी हरवली होती, त्यामुळे इथे आपल्याला ही ॲक्शन भूतकाळामध्ये पूर्ण झाली होती असं सांगायचं आहे. या भूतकाळात पूर्ण झालेल्या ॲक्शनला आपल्याला परफेक्ट पास्ट tense वापरून पूर्ण करावं लागेल. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर फक्त V2चा वापर झालेला दिसतो, त्यामुळे हे सिम्पल पास्ट tense चं उदाहरण आहे, पण या वाक्यात आपल्याला परफेक्ट पास्ट tense वापरायचा आहे. आणि तसंच आणखीन एक ट्रिक आहे ती म्हणजे कुड हा शब्द वापरल्यामुळे सुद्धा आपल्याला पास्ट tense चाच वापर करायचा होता. या वाक्यामध्ये आपण आय लॉस्टच्या ऐवजी I हॅड लॉस्ट असं वापरावं लागेल, कारण आपल्याला इथे व्हर्बचा थर्ड फॉर्म सांगून ती जी ॲक्शन आहे ती आधीच झालेली होती हे सांगण्यासाठी परफेक्ट पास्ट tense वापरायचा आहे. Next question, if you get through the examination I shall very happy. जर तू परीक्षा पास झालास तर मला खूप आनंद होईल असं आपण म्हणत आहे. हे आपण एक कंडिशनल सेंटेन्ससारखं वापरत आहे आणि या ठिकाणी आपण शालचा वापर केलेला दिसतो. पण या वाक्यामध्ये आपण फक्त शाल वापरलं तर त्यामध्ये आपल्याला मिनिंग कन्वे होत नाहीये. आपल्याला असं म्हणायचं आहे की मी आनंदी होईन. सो इथे शाल बी व्हेरी हॅपी वापरल्यानंतरच ती वाक्यरचना करेक्ट होईल. आता सुद्धा आपल्याला लक्षात येत आहे की हे वाक्य इनकम्प्लीट वाटतं. ते कंप्लीट करण्यासाठी आपल्याला बी हे व्हर्ब वापरावं लागेल. शक्यतो हे जे हेल्पिंग व्हर्ब्स असतात यानंतर आपल्याला आहे, असेल असं म्हणायचं असेल किंवा modals च्या बाबतीत पण आपण काल बघितलं, ॲक्च्युली माईटचं एक एक्झाम्पल होतं, तिथे सुद्धा हे बी व्हर्ब वापरणं गरजेचं असतं, कारण त्याशिवाय आपल्याला नक्की काय म्हणायचं आहे हे कळत नाहीये. त्यामुळे वाक्य फक्त मिनिंगफुली करेक्ट आहे का नाही हे सुद्धा आपण एकदा चेक करून बघूयात. spot the error असेल किंवा सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट असेल, spot the एररचा ॲक्च्युली एवढा प्रश्न येत नाही, कारण आपण जिथे इनकरेक्ट पार्ट आहे ते आन्सर सिलेक्ट करतो. पण सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटसाठी या गोष्टी तुम्हाला खूप जास्त मॅटर करतात, कारण काय एरर आहे आणि तो कसा करेक्ट करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात यावं लागेल. तरी इथे त्यातल्या त्यात गोष्टी सोप्या करून दिलेल्या आहेत. जिथे इनकरेक्ट पार्ट आहे तिथे त्यांनी बोल्ड इटॅलिक्समध्ये दिलेलं आहे, म्हणून आपल्याला लक्षात येतं की यावरती फोकस करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. I have been writing 6 letters since morning. या वाक्यामध्ये सिन्स वापरलं आहे, त्यामुळे आपल्याला असं वाटेल की ही क्रिया जी आहे ही परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट tense मध्ये दिलेली बरोबर आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, इथे किती काम पूर्ण झालं ते सांगितलेलं आहे, त्यामुळे इथे पूर्ण झालेलं काम आपल्याला दिसत आहे, म्हणून इथे परफेक्ट tense वापरणं जास्त योग्य असेल. या वाक्यामध्ये आपल्याला have, bin आणि VING form वापरल्यामुळे ही रचना परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट tense ची दिसते. पण परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट tense च्या ऐवजी आपल्याला परफेक्ट tense वापरायचा आहे. दोन्हीत काय फरक आहे? तर ती जी क्रिया होती ती काही ॲक्शन झालेली होती आणि अजूनही ती चालू आहे. यामध्ये आपण कंटिन्युटी दाखवतो. काही पार्ट पूर्ण झालेला आहे, काही पार्ट अजूनही चालू आहे. या मिनिंगने आपण हा परफेक्ट कंटिन्युअस tense वापरतो. पण आपल्याला इथे किती काम पूर्ण झालेलं आहे हे सुद्धा दाखवलंय, म्हणून फक्त परफेक्ट tense वापरायचा आहे. परफेक्ट tense च्या वाक्यरचना कशा असतात? परफेक्ट प्रेझेंट tense च्या हॅव किंवा हॅजचा वापर करायचा आणि व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरायचा. इथे आपण काय म्हणत आहे, आपलं मेन व्हर्ब काय आहे या वाक्यातलं? राईट. त्यामुळे आपण इथे have written एवढंच वापरूयात आणि मग हे वाक्य करेक्ट होईल. वाक्य काय होईल? I have written 6 letters since morning. हे तुम्हाला आपला हा जो ऑब्जेक्ट दिलेला आहे हा जास्त महत्त्वाचा आहे, कारण इथे तुम्हाला क्रिया किती पूर्ण झाली याचा बोध होतो, म्हणून परफेक्ट tense वापरायचा आहे. Next question, I was to catch the first train but.
Had to cancel the program. आपण modals मध्ये टू बीची रूपं वापरून कशा पद्धतीने त्यांना मोडाल्ससारखं वापरू शकतो ते बघितलेलं आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा रूल बघितला होता, तो म्हणजे टू बीच्या रूपांसोबत क्रिया भूतकाळात ठरलेल्या प्लॅननुसार झाली नाही किंवा होऊ शकली नाही हे सांगत असताना टू बीच्या फॉर्म्ससोबत एक आपण मोडाल परफेक्टिव्ह बनवत असतो हॅव हा शब्द वापरून. ओके, हा जो रूल आपण डिस्कस केलेला आहे त्याची लिंक तुम्हाला मी वरती आय बटनमध्ये प्रोव्हाइड करते, ते लेक्चर एकदा नक्की बघा, कारण ते जे लेक्चर आहे टू बीची रूपं मोडाल म्हणून कशी वापरायची आणि त्यांचे मोडाल परफेक्टिव्ह कसे करायचे हे खूप इम्पॉर्टंट आहे नॉर्मल वाक्यरचना बनवण्यासाठी सुद्धा, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आणि फिल इन the ब्लँक्सच्या क्वेश्चनसाठी सुद्धा. ठीक आहे, हे सगळं जे आहे हे तुम्हाला क्लोज टेस्टसाठी सुद्धा उपयोगी ठरत असतं. एकदा तुम्हाला वाक्य कशी बनवायची हे लक्षात आलं तर तुम्हाला अशा पद्धतीच्या वाक्यरचना, क्लोज टेस्ट असेल, पॅराजंबल असेल, यासुद्धा गोष्टी तुम्ही व्यवस्थित टॅकल करू शकता. त्यामुळे बेसिक tense आणि ग्रामर तुम्हाला जमलंच पाहिजे. इंग्लिशमध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करायचा असेल तर फक्त सिलेक्टिव्ह चॅप्टर्स केले तेवढ्यावरच आलं तर सोडवूयात असं करून जमणार नाही. MPSCच्या बाबतीत जरी तुम्ही विचार केला तरी आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आणि इंग्लिशला जे वेटेज आहे ते सुद्धा आता वाढलेलं आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या एक्झाम्समध्ये तुम्ही आता यावर्षीपासून बघितला असेल तो बदल. त्यामुळे या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. स्कोअर जर चांगला आला तर आपण आपली रँक जास्त वाढवू शकतो. सो हे लेक्चर सगळ्यांनी एकदा नक्की बघा, एक असं सजेशन आहे, लिंकवरती आय बटनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आणि अशा प्रकारची रचना आपण कशासाठी वापरत असतो तर ठरलेल्या प्लॅननुसार एखादी गोष्ट झाली नाही, म्हणजे आपला प्लॅन वर्कआउट झाला नाही, त्यावेळेस आपण अशा पद्धतीची वाक्यरचना बनवतो. इथे काय म्हणायचं आहे की मला फर्स्ट ट्रेन पकडायची होती पण मला प्रोग्राम कॅन्सलच करावा लागला, त्यामुळे तसं काही होऊ शकलं नाही. या ठिकाणी ठरलेल्या प्लॅननुसार ती ॲक्शन पूर्ण होऊ शकली नाही म्हणून इथे I was to have caught असं बनवलं तर ती वाक्यरचना बरोबर होईल. या ठिकाणी काय काय बदल केलेले आहेत नीट लक्ष देऊन बघा. आय हा सिंग्युलर कर्ता असल्यामुळे आपण वॉजचा वापर केलेला आहे, ॲक्शन भूतकाळात आहे हे आपल्याला ऑलरेडी क्लिअर आहे वरती सेंटेन्समध्ये. दुसरी गोष्ट, टू वापरून मग आपण हॅवचा वापर केलेला आहे. ओके, हे वॉज टू जे आहे हे आपण मोडालसारखं वापरलं, हॅव आपण परफेक्टिव्ह बनवण्यासाठी वापरलं आणि हे जे कॉट आहे V3 ते आपण इथे का वापरतोय कारण या वाक्यामध्ये हॅवचा वापर झालेला आहे. ओके, सिम्पल सांगते तुम्हाला, जर have, has, had वाक्यामध्ये आपण हेल्पिंग व्हर्बसारखे वापरलेले असतील तर तिथे आपल्याला व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरायचा असतो. हॅव या व्हर्बला आपण मेन व्हर्बसारखं सुद्धा वापरू शकतो, त्यामुळे मी इथे पर्टिक्युलरली सांगितलेलं आहे की यांना आपण जर हेल्पिंग व्हर्बसारखं वापरलं असेल म्हणजे परफेक्ट tense मध्ये वापरत असेल तर याचा V3 वापरायचा आहे व्हर्बचा, हे आपण विसरायचं नाही. करेक्ट सेंटेन्स काय होईल ते आपण एकदा परत एकदा बघूयात. I was to have caught the train but had to cancel the program. Next sentence बघूयात. When I met her last year, She was married for 3 years. या वाक्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट tense आयडेंटिफाय करायचा आहे आणि सेकंड म्हणजे व्हॉइस योग्य वापरला आहे का, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये रचना आहे का ते सुद्धा चेक करावं लागेल. पहिलं जे सेंटेन्स आहे लास्ट इयरच्या आधीचं, तिथे आपण सिम्पल पास्ट tense वापरलेला आहे, सो हे वाक्य बरोबर आहे. सेकंड पार्टमध्ये तिचं लग्न झालेलं होतं असं म्हणायचं आहे. जर इथे शी वॉज मॅरिड म्हटलं तर हा पॅसिव्ह व्हॉइसच आहे, नो डाऊट, पण या ठिकाणी tense चुकलेला आहे. तो का चुकलाय? कारण इथे फॉर 3 इयर्स he ji phrase दिलेली आहे ही जास्त महत्त्वाची आहे. ज्या वेळेस आपण एखादी ॲक्शन किती काळासाठी पूर्ण झालेली आहे असं सांगतो त्यामध्ये आपण फॉरचा वापर केलेला असतो. फॉर जेव्हा आपण वापरतो आणि त्याच्यापुढे आपल्याला जे काही टाईम एक्सप्रेशन दिलेलं असतं तिथे क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होतो आणि म्हणून आपल्याला परफेक्ट tense वापरायचा आहे. परफेक्ट tense आपण क्रिया पूर्ण झालेली आहे असं सांगण्यासाठी वापरतो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसची रचना करत असताना इथे जी सिम्पल पास्टची दिलेली आहे याऐवजी परफेक्ट पास्टची करायची आहे. परफेक्ट पास्ट tense मध्ये आपण जर पॅसिव्ह व्हॉइस केला असेल तर तिथे आपण हॅड वापरतो, त्यानंतर बिन वापरून मग V3चा वापर केलेला असतो. या दिलेल्या वाक्यामध्ये शी वॉज मॅरिड फॉर असं म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो she had been married for 3 years. Okay. Next sentence, you ought to honest in your dealings. आपण मगाशी जो रूल बघितला होता की कधी कधी मोडाल्ससोबत आणि हेल्पिंग वर्बसोबत आपल्याला बी हे सुद्धा एक वर्ब वापरावं लागतं, कारण त्याशिवाय वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. इथे काय म्हणत आहे आपण, you ought to honest, Tu honest असायलाच पाहिजे. मग असणे यासाठी इथे एक शब्दच मिसिंग आहे, बरोबर? एक वर्ब आहे असणे, यासाठी आपण बी हा फॉर्म वापरलेला असतो. मोडालसोबत वापरताना आपण बी ॲज it is वापरायला पाहिजे. So you ought to be honest असं हे वाक्य बरोबर होईल. वाक्य वाचल्यानंतर ते इनकम्प्लीट आहे हे आपल्याला लगेच लक्षात येतं. You ought to honest in your dealings यापेक्षा you ought to be honest in your dealings म्हणणं जास्त योग्य आहे. Next question, he is reading a biography which is the third he read this year. आपण कंटिन्युअस प्रेझेंट tense ज्यावेळेस बघितला होता त्यात आपण एक महत्त्वाचा रूल बघितलेला, ते म्हणजे आत्ता बोलत असताना एखादी ॲक्शन टेम्पररी बेसिसवरती इतर वेळेत चालू असेल तरीसुद्धा आपण तो tense वापरत असतो. याचाच अर्थ काय, आत्ता मी एक बायोग्राफी वाचत आहे, म्हणजे आत्ता मी करंटली वाचत आहे असं नाही, पण दिवसभरात मी कधीतरी ती गोष्ट वाचत आहे किंवा माझं ते पुस्तक वाचणं चालू आहे. सो ही टेम्पररी ॲक्शन जी आहे ती सुद्धा दाखवत असताना आपण कंटिन्यू प्रेझेंट tense चा वापर केलेला असतो. सेम तोच रेफरन्स घेऊन तो रूल अप्लाय करून मग आपल्याला इथे हे सेंटेन्स करेक्ट करायचं आहे. वाक्य दिलेलं आहे he is reading a biography which is the third he read this year. Read वापरलं तर इथे आपल्याला पास्ट tense दिसेल, पण आपल्याला इथे कंटिन्यू प्रेझेंट tense वापरायचा आहे. का? कारण या वर्षीचं त्याचं हे तिसरं पुस्तक असणार आहे. सो ही टेम्पररी ॲक्शन आपल्याला दाखवत असताना देखील कंटिन्यू प्रेझेंट tense चा वापर करायचा आहे. याच्या वाक्यरचना कशा असतात? Subject plus am is are यापैकी जे योग्य असेल कर्त्यानुसार ते वापरायचं, व्हर्बचा ING form वापरायचा आणि जो ऑब्जेक्ट असेल वाक्यात दिलेला त्यांनी वाक्य कंप्लीट करायचं. अशा ज्या tense च्या बेसिक स्ट्रक्चर्स आहेत आणि ते तुम्ही मराठी वाक्यातून इंग्लिशमध्ये कसं बनवू शकता याबद्दल माझी एक tense ची सिरीज आहे, ती तुम्ही एकदा नक्की बघा. सोप्या भाषेत मराठीत तयार असलेली वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये व्यवस्थित कन्वर्ट करू शकता आणि ही गोष्ट तुम्हाला रायटिंगसाठी खूप उपयोगी पडेल. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा कितीतरी जणांचं असं होतं की पूर्ण वाक्य मराठीत तयार आहे पण इंग्लिशमध्ये नक्की ते कसं फ्रेम करायचं हेच समजत नाही. अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांना कोणाला बेसिक इंग्लिश बोलायला शिकायचं आहे त्या सगळ्यांसाठी tense ची सिरीज खूप युजफुल आहे. एकदा सगळ्यांनी ती नक्की बघा. असे जे बेसिक स्ट्रक्चर्स आहेत ते सुद्धा तुम्हाला समजतील. हे स्ट्रक्चर कशाचं आहे? कंटिन्युअस प्रेझेंट tense चं. वाक्यातला आपला या दिलेल्या वाक्यातला कर्ता आहे ही, त्यामुळे आपण इथे हेल्पिंग वर्ब काय वापरायचं? Is. Main verb काय आहे? रीड. त्याला ING फॉर्ममध्ये आपण रीडिंग असं म्हणू शकतो आणि जे पुढे सेंटेन्स दिलेलं आहे हे आपण ॲज it is continue करूयात. करेक्ट सेंटेन्स काय असणार आहे? He is reading a biography which is the third he is reading this year. Next sentence, on next Dussehra they will be together for 10 years. इथे फॉर हा शब्द आपल्यासाठी काय दाखवतो? क्रिया पूर्ण झालेली असेल असं सांगायचं आहे. आणि आपल्याला हा tense कोणता दिलेला आहे? फ्युचर tense आहे. आता एक गोष्ट या वाक्यामध्ये आपल्याला नेमकं काय सांगायचं आहे, मिनिंग काय आहे हे तुम्ही समजून घ्या. पुढच्या दसऱ्याच्या वेळेस किंवा पुढच्या दसऱ्याच्या दिवशी त्यांना एकत्र राहून 10 वर्ष होत आलेले असतील किंवा 10 वर्ष त्यांनी पूर्ण केलेले असतील आणि त्यानंतर सुद्धा ते एकत्रच राहणार आहेत, बरोबर? ही ॲक्शन पूर्ण होऊन पुढे कंटिन्यू सुद्धा राहिलेली आहे हे दाखवायचं असेल तर आपल्याला अशा वाक्यांमध्ये परफेक्ट कंटिन्युअस tense चा वापर करायचा आहे. आणि आपल्याला दिलेलं वाक्य हे फ्युचर tense मध्येच दाखवायचं आहे, कारण आपल्याला इथे नेक्स्ट दशेरा ही फ्रेज दिलेली दिसते, याचाच अर्थ ते अजून घडणार आहे, ही गोष्ट भविष्यात घडणार आहे, म्हणून या वाक्यामध्ये आपण परफेक्ट कंटिन्युअस फ्युचर tense चा वापर करूयात. ऐकायला नाव थोडंसं खूप लेंदी वाटतं पण वाक्यरचना खूप सोपी असते. या वाक्यामध्ये आपण शाल किंवा विलचा वापर करू शकतो. त्यानंतर क्रिया पूर्ण झालेली आहे सांगण्यासाठी हॅवचा वापर करायचा असतो. कंटिन्युटी दाखवण्यासाठी बिन वापरावं लागेल कारण आपल्याला व्हर्बचा ING form वापरायचा आहे. कंटिन्युटी दाखवण्यासाठी बेसिकली आपण V4चा वापर केलेला असतो. मग ती क्रिया आपण ज्यावेळेस ते व्हर्बचं फॉर्म चेंज करत आहे त्यावेळेस एक एक्स्ट्रा हेल्पिंग वर्ब आपल्याला वापरावं लागतं, ते असतं बिन. आता हे जे स्ट्रक्चर आपण बघितलं यानुसार आपण सगळं वाक्य एकदा रिस्ट्रक्चर करूयात. या वाक्यामध्ये विलचा वापर झालेला आहे, त्यानंतर have bin एक एक्स्ट्रा आपल्याला वापरावा लागेल कारण परफेक्ट कंटिन्युअस tense दाखवायचा होता. लिव्ह ह्या व्हर्बला आपण लिव्हिंगमध्ये कन्वर्ट करूयात, म्हणजे V4 वापरूयात आणि फॉर 10 इयर्स हे जे आहे हे सुद्धा ॲज it is राहील. सेंटेन्स परत एकदा वाचूयात आपण, विथ करेक्शन वाचूयात. On next Dussehra they will have been living together for 10 years. I hope तुम्हाला हे एक्सप्लेनेशन समजलं असेल. अशा पद्धतीचे जे काही एक्सप्लेनेशन्स आहेत ते आपण बेसिकमध्ये फंक्शन्स ऑफ tense या चॅप्टरमध्ये सगळे कव्हर केलेले आहेत.
Next question, we left for Delhi after the function was over. Before आणि आफ्टरची जी वाक्य असतात ही बेसिकली तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल की इथे दोन ॲक्शन्स एका वेळी घडलेल्या आहेत. दोन ॲक्शन्स एका वेळी घडलेले आहेत आणि त्यातली एक आधी झालेली असते आणि एक नंतर झालेली असते. नंतरची जी ॲक्शन असते, जर आपण पास्ट tense मध्ये बोलत असेल तर तिथे आपण पास्ट tense मधला सिम्पल tense वापरतो, म्हणजे सिम्पल पास्ट. आणि एक जी त्यातल्या त्यात आधी घडलेली जी ॲक्शन असते ती आपल्याला पास्ट tense मध्ये कोणता tense वापरून पूर्ण करावी लागते, तर परफेक्ट पास्ट tense. या वाक्यात तुम्ही जर बघितलं तर फंक्शन झाल्यानंतर आम्ही दिल्लीसाठी निघालो असं वाक्य आहे, म्हणजे आधी झालेली गोष्ट कोणती आहे, तो जो फंक्शन झाला तो. ठीक आहे, इथे बीचं रूप वापरलेलं आहे, टू बीचं रूप वापरलेलं आहे, जे आपल्याला आता इथे परफेक्ट tense मध्ये वापरायचं आहे. त्यामुळे परफेक्ट tense मध्ये आपल्याला हॅड बीन वापरावं लागेल. ठीक आहे, सेम रूल आपण आधीही लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे. बीन हे V3 आपण का वापरत आहे, कारण आपण परफेक्ट tense मध्ये पास्ट पार्टिसिपल दाखवतोय. हॅड बीन या वाक्यामध्ये आपण ही क्रिया पूर्ण करत आहे आणि वॉजच्या ऐवजी आपल्याला हॅड बीन वापरून हे वाक्य करेक्ट करावं लागेल. सेंटेन्स करेक्ट काय असेल, we left for Delhi after the function had been over. Okay, next sentence बघूयात. It was very hot, you need not bring your woollen clothes. जर आपण नीड not वापरलं तर याचा अर्थ होतो की असं करण्याची गरज नाही, पण आपल्याला या वाक्यामध्ये पास्ट tense मधली क्रिया झालेली दाखवायची आहे आणि असं करण्याची गरज नव्हती असं सांगायचं आहे, म्हणून नीड not have सुद्धा वापरावं लागेल. क्रिया भूतकाळात झालेली आहे. आपण हे जे लेक्चर बघितलं होतं त्यात मी सांगितलेलं की नीड हे एक सेमी मॉडल आहे आणि याचा पास्ट tense नसतो, बरोबर. पण जर पास्टमध्ये झालेली ॲक्शन दाखवायची असेलच तर काय वापरायचं, तर त्या ठिकाणी नीड not हॅवचा वापर करावा लागतो. ओके, नीड not have नंतर आपल्याला व्हर्बचं थर्ड फॉर्म वापरायचा आहे. हा सुद्धा रूल आता आपण बऱ्याच वेळा बघितलेला आहे प्रॅक्टिस सेशनमध्ये, त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत हा पाठ झाला असला पाहिजे. इथे करेक्शन करताना काय करावं लागेल, you need not have brought, BROUGHT, BOUGHT, bought हे V2 किंवा V3 कोणत्या व्हर्बचं आहे, याचा V1 form काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Next sentence, I have been to Bhopal last year. Last हा शब्द वापरून आपण पुढे जे काही टाईम एक्सप्रेशन दिलेलं आहे इथे आपल्याला सिम्पल पास्ट tense वापरायचा आहे. आपण एक्झाम्पल्स ऑलरेडी बघितलेले आहेत, last day, last night, last weekend, last year, last hour, यापैकी कुठलंही तुम्ही टाईम एक्सप्रेशन लास्ट या शब्दासोबत वापरलं तर ते वाक्य सिम्पल पास्टचं असणं गरजेचं आहे. सिम्पल पास्टची वाक्यरचना कशी असते, सब्जेक्ट नंतर आपण व्हर्बचा सेकंड फॉर्म वापरतो आणि ऑब्जेक्ट असतं. ठीक आहे, सिम्पल असते वाक्यरचना. या ठिकाणी आपण have been वापरलेलं आहे म्हणजे इथे परफेक्ट प्रेझेंट tense चा वापर झाला आहे. वाक्यामध्ये जर लास्ट इयर ही फ्रेज दिली असेल तर कंपल्सरी आपल्याला सिम्पल पास्ट वापरायचं आहे, त्यामुळे have बीनच्या ऐवजी गेलो होतो सांगण्यासाठी सिम्पल फॉर्ममध्ये गो या व्हर्बचं सेकंड फॉर्म वापरायचे जे आहे वेंट.
मराठीत वाक्यरचना कशी असेल हे समजलं तर तुम्हाला जे आता आपण एक्सप्लेनेशन बघतोय हे थोडंसं क्लिअर होईल. मराठीमध्ये हे वाक्य, दिलेलं वाक्य कसं असेल? I have been to Bhopal last year, म्हणजे मी मागच्या वर्षी भोपाळला जाऊन आलेलो आहे. इथे आपण प्रेझेंट tense दाखवतोय, पण आपल्याला काय सांगायचं आहे की मी मागच्या वर्षी भोपाळला गेलेलो. तो आपल्याला सिम्पल पास्टमध्ये रचना करायची आहे, म्हणून आपण इथे वेंट हे शब्द वापरून हे वाक्य बरोबर करू शकतो. I have been टूच्या ऐवजी इथे आपण वेंट वापरूयात. I went to Bhopal last year. Next question, where have you been yesterday? Yesterday शब्द आपल्याला कंपल्सरी सिम्पल पास्टची वाक्यरचना बनवायला सांगतो. ठीक आहे, इथे सुद्धा मगाशी आपण जे बघितलं सेम तोच रूल इथे आहे. इथे परफेक्ट प्रेझेंट tense दिसत आहे, पण या ठिकाणी हे वाक्य आपल्याला सिम्पल पास्टमध्ये करायचं आहे. सिम्पल पास्ट करण्यासाठी इथे have you बीनच्या ऐवजी आपण व्हेअर वर you yesterday असं जरी म्हटलं तरी वाक्य करेक्ट होईल. आता इथे वर कसं काय वापरलं आपण, कारण आपल्याला बीचा पास्ट फॉर्म वापरायचा होता. जे दिलेलं सेंटेन्स आहे त्यामध्ये V3 form वापरलेला आहे बीचा, पण हे परफेक्ट टेन्समधली रचना असल्यामुळे ही आपल्याला इथे गरजेची नाही, कारण यस्टरडे हा शब्द आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कीवर्ड आहे हा आपल्या या वाक्यातला. मग आपण इथे वरचा वापर करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला बीचंच एखादं फॉर्म वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यू हा आपला वाक्यातला कर्ता असल्यामुळे you were असं वाक्य आपल्याला करेक्ट बनवता येईल. Where were you yesterday? Question दिलेला आहे, तो क्वेश्चन ॲज it is कायम राहायला पाहिजे. Next question, will you please send me some money? इथे सुद्धा आपण एक रिक्वेस्ट केलेली आहे आणि आपण जर पोलाईट रिक्वेस्ट करत असेल तर त्या ठिकाणी आपली जी पोलाईटनेस आहे, आपली जी विनम्रता आहे ती शो करण्यासाठी, ते दाखवण्यासाठी आपल्याला इथे वूडचा वापर करावा लागतो. ठीक आहे, विल ऐवजी वूड वापरून आपण हे वाक्य जास्त पोलाईट बनवतो आणि यामध्ये थोडेसे तुमचे जे मॅनर्स आहेत हे सुद्धा आपण व्यवस्थित दाखवलेले दिसतात. Would you please send me some money अशा पद्धतीने हे वाक्य करेक्ट होईल. Next question, who is she with him? I think she will be his wife. या वाक्यात सुद्धा आपण एक पॉसिबिलिटी दाखवत आहे आणि आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे modals च्या की पॉसिबिलिटी दाखवत असताना सुद्धा आपण वूडचा वापर वाक्यामध्ये करू शकतो. सो हे I think she will be his वाईफच्या ऐवजी आपण she would be his wife वापरलं तर ते जास्त करेक्ट असेल. हे जर वाक्य तुम्ही बघितलं, I think she will be his wife म्हणजे मला असं वाटतं की ती त्याची वाईफ होईल. इथे सिम्पल फ्युचर tense झालेला दिसत आहे आणि त्यामुळे वाक्य चुकतं, कारण आपल्याला रेफरन्ससाठी आधीचा एक क्वेश्चन आहे की ती कोण आहे, हां मग ती त्याची वाईफ असू शकते, असं आपल्याला एक कॉन्व्हर्सेशनसुद्धा कंप्लीट करायचं आहे मिनिंगफुली. जर आपण फक्त एवढंच म्हटलं I think she will be his wife म्हणजे ती त्याची वाईफ होऊ शकते फ्युचरमध्ये, असा आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदललेला दिसतो. म्हणून अशा पद्धतीची जी सेंटेन्सेस आहेत ही तुम्ही व्यवस्थित बनवली पाहिजेत.
आजच्या लेक्चरमधला आपला हा शेवटचा क्वेश्चन आहे. ह्या रिव्ह्यू एक्सरसाइजमधलाच हा शेवटचा क्वेश्चन आहे. इम्पॉर्टंट आहे, बघूयात आपण. Is Shiva used to sleep late? इथे आपण यूज टू हे एक मोडाल म्हणून वापरलेलं आहे आणि आपण ही जी रचना आहे ही अकस्टम टू सारखी बनवू शकतो. म्हणजे एखाद्या गोष्टीला आपण परिचित आहे या अर्थाने जर आपण यूज टू वापरत असेल वाक्यामध्ये तर तिथे हेल्पिंग वर्बसुद्धा वापरलेले दिसतात. दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला इज हे हेल्पिंग वर्ब दिलेलं आहे, म्हणून आपण is used to या वर्बनंतर, या मोडालनंतर V4 form वापरायचा आहे वर्बचा, तो असेल sleeping. Okay, is Shiva used to sleeping late म्हणजे त्याला उशिरा झोपण्याची सवय आहे का? वाक्यात इज वापरलेला आहे दिलेल्या सेंटेन्समध्ये, म्हणून आपल्याला इथे V4 वापरायचं आहे. हे एकदम बेसिक आहे. याबद्दल आपल्या लेक्चरमध्ये आपण एकदम डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. आता जे SP Bakshi यांच्या पुस्तकातून आपण जो अभ्यास केला त्यात पण एक्सप्लेनेशन आहे आणि त्याचबरोबर आपल्या ज्या डेली एक्सप्लेनेशनच्या सिरीज होत्या ज्या एकदम सुरुवातीला आपण कंडक्ट करत होतो त्यामध्ये सुद्धा याबद्दल व्यवस्थित डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. I hope तुम्हाला या रिव्ह्यू एक्सरसाइजमधून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. या पद्धतीचे जे सेशन्स आहेत हे आपण जास्तीत जास्त कंडक्ट करत असतो, कारण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना इंग्लिशची जी विनाकारण वाटणारी भीती आहे ती आपल्याला घालवायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसिक पक्क करा आणि मग ॲडव्हान्स मेथड्सच्या मागे लागा, कारण जर बेसिकमध्येच तुमचा गोंधळ झालेला असेल तर ट्रिक्स या तुमच्या फक्त तेवढ्याच परीक्षेपुरत्या कामी येतील, नंतर तुम्हाला प्रत्येक परीक्षेसाठी नव्याने अभ्यास करावा लागेल. त्यामुळे बेसिक एकदा पक्क झालं, वर्षभराचा आपल्याकडे आता वेळ आहे, सगळ्या परीक्षांचा विचार केला तर आपल्याकडे भरपूर वेळ आहे या सगळ्या गोष्टींची तयारी करण्यासाठी. बेसिक सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेल्या असतात. अगदी नवीन विद्यार्थ्याला सुद्धा सगळ्या गोष्टी समजतील आणि ॲडव्हान्स जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टींची रिव्हिजन होईल या हेतूने सगळे लेक्चर्स कंडक्ट केलेले असतात. लेक्चर्स शेवटपर्यंत बघत जा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांना शेअर करत आहात त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.